आज या ठिकाणी अंबाजोगाईच्या परिसरामध्ये असलेल्या बाराखांबी मंदिराच्या परिसरात जे उत्खनन सुरू आहे त्या उत्खननाला भेट देण्यासाठी आम्ही यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाचे प्राध्यापक, आमचे सहकारी प्राध्यापक डॉक्टर मुकुंद राजपंखे सर व प्राध्यापक डॉक्टर दिलीप भिसे सर यांच्या समवेत आलेलो आहोत. <coughs> बाराखांबी परिसरात या ज्याला संकालेश्वर मंदिर असं म्हणतात त्या परिसरात उत्खननाचं काम सुरू आहे. या उत्खनन कार्याच्या दरम्यान या ठिकाणी जवळपास नऊ मंदिरांचं शृंखला या ठिकाणी सापडलेली आहे. या पुरातत्वीय अवशेषांवर अभ्यास करण्यासाठी व ते आणखी त्याचा खोलात जाऊन संशोधन करण्यासाठी <coughs> महाराष्ट्र शासनाच्या पुरातत्व विभागाची टीम या ठिकाणी कार्यरत आहे. त्यांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर उत्खनन करून या ठिकाणी असणारे जे काही मंदिर शिल्प आहेत या शिल्पांना त्या ठिकाणी बाहेर काढून त्याचं व्यवस्थित असं व्यवस्थापन करून त्याच्यावर संशोधनाचं कार्य सुरू आहे. हे संकालेश्वर मंदिर परिसर म्हणजे अंबाजोगाई परिसराचं एक वैभव आहे. अंबाजोगाईच नाही तर आपल्या भारतीय संस्कृतीचं एक ते प्रतीक आहे आणि याचं संशोधन जर झालं तर निश्चितच अंबाजोगाई परिसराच्या इतिहासात भर पडल्याशिवाय राहणार नाही. कारण हे जे प्राचीन काळातील मंदिर आहे या मंदिरातील शिल्प पाहता आपल्याला असं वाटते की या शिल्पांवरून तत्कालीन मानवी जीवनाचं दर्शन आपल्याला होते. तत्कालीन संस्कृतीचं वैभव किती संपन्न होतं यावरही या ठिकाणी दृष्टी टाकण्यात येते आणि त्याविषयीची माहिती मिळते की या अशा भव्य मंदिरांवरून अंबाजोगाई किती वैभवशाली असावी.
हं.
जे लेखकांनी म्हटलेलं आहे की मनोहर अंबार नगरी, त्या मनोहर अंबार नगरीचं आपल्याला या ठिकाणी अनुभूती आल्याशिवाय राहत नाही. म्हणून मी परिसरातील सर्व लोकांना अशी या निमित्तानं की आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी मंदिराच्या परिसरातील या सर्व मंदिर अवशेषांचं आणि मूर्त्यांचं भेट द्यावी, पाहण्याचा आनंद घ्यावा. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद सर.